नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहुयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा.
सातारा शहरातील शाहूनगर भागाच्या आरंभाळू नगर परिसरात गणेश निकम यांच्या घराशेजारी दिवसाढवळ्या बिबट्याचा वावर आढळून आला. यावेळी बिबट्याने कुत्र्याच्या पिल्लाची शिकार केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या घटनेमुळे परिसरात घबराटीचे वातावरण पसरलेले आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण ज्या आमणे बंगला या निवासस्थानात गेले त्या निवासस्थानाची सध्या दुरावस्था झाली असून हे निवासस्थान अखेरची घटका मोजत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी व्हावे अशी मागणी होत असली तरी याची ठोस अंमलबजावणी मात्र अद्याप झाली नाही. ज्यांनी देशाला संविधान दिले त्यांचे निवासस्थान असलेली वास्तू अखेरची घटका मोजत असल्याने नागरिकांनी खंत व्यक्त केली आहे. फलटण नगरपालिकेचे नवीन मुख्याधिकारी श्री निखिल जाधव यांनी आज फलटण येथे पदभार स्वीकारलेला असून अगोदरचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांची पुणे येथे बदली झाल्यामुळे नवीन मुख्याधिकारी श्री निखिल जाधव यांनी सांगली येथून फलटण येथे पदभार स्वीकारलेला आहे. यावेळी सातारा न्यूजचे कार्यकारी संपादक राजाभाऊ बोंद्रे, कार्याध्यक्ष भारतीय पत्रकार संघ सातारा यांनी फलटण येथे त्यांचे स्वागत केले. युवतीला लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी बलात्कार करून लग्नास नकार दिल्याप्रकरणी राहुल राजेंद्र निकम वय तीस, राहणार श्यामसुंदर बंगला, करंजे, सातारा याच्या विरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहिती अशी की बलात्काराची घटना जानेवारी दोन हजार वीस ते मे दोन हजार पंचवीस मध्ये वेळोवेळी घडलेली आहे. तक्रारदार युवतीचा संशयित राहुल निकम याने विश्वास संपादन केला. लग्नाचे आमिष दाखवून संशयितांनी त्याच्या राहत्या बंगल्यामध्ये तसेच kaas रस्त्यावरील हॉटेल्समध्ये वेळोवेळी युवतीवर बलात्कार केला. या दरम्यान संशयिताने युवतीला मारहाण देखील केली आहे. तसेच युवती गरोदर राहू नये यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गर्भनिरोधक गोळ्या देखील दिल्या आहेत. तक्रारदार युवतीने लग्नाचा तगादा लावल्यानंतर संशयिताने फोन घेण्यास टाळाटाळ करून लग्नाला नकार दिला. फसवणूक झाल्याने युवतीने शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सातारा येथे येत्या शाही सीमोल्लंघन सोहळ्याच्या नियोजनासाठी कनिष्क मंगल कार्यालय येथे बैठक पार पडली असून दसरा सोहळा देखण्या स्वरूपात पार पाडावा यासाठी शासन स्तरावर तसेच शिवप्रेमींच्या सूचनांवर अधोरेखित नियोजन करण्यात आले. या बैठकीत सर्व उपस्थितांना आपले विचार मांडण्याची संधी देण्यात आली. त्यानुसार सीमोल्लंघनाची जय्यत तयारी करण्यात आली असून हे सीमोल्लंघन खासदार श्रीमंत छत्रपती उदयसिंहराजे भोसले यांच्या उपस्थितीत होणार असल्याचे सर्व शिवप्रेमींनी व नागरिकांनी पारंपरिक वेशभूषेत उपस्थित राहावे असे आवाहन सातारा लोकसभा मतदारसंघ संयोजक व शिवप्रेमी सुनील काटकर यांनी केले आहे. Mahabaleshwarच्या प्रसिद्ध वेण्णा लेकवरून नगरपरिषदेचं तब्बल चार कोटी पंधरा लाखांचं उत्पन्न होत असताना गेल्या वीस वर्षापासून काम करणाऱ्या त्रेपन्न बोटमन कामगारांना न्याय मिळालेला नाही. नगर परिषदेत फक्त चार जणांची कायमस्वरूपी नेमणूक, बाकी सर्वजण अजूनही तात्पुरत्या तत्वावर असून पी एफ कपात होते, ओळखपत्र दिली जातात, पण नियमितीकरण मात्र ठप्प. या अन्यायाविरोधात अखेर बोटमन कामगार रस्त्यावर उतरलेले असून आजपासून mahabaleshwar नगर परिषदेच्या दारातच बेमुदत उपोषण सुरू झालं आहे.
बेकायदेशीरपणे जनावरांची वाहतूक करणाऱ्यांवर वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या पथकाने कारवाई केली असून या कारवाईत दोघा जणांवर गुन्हा दाखल करून एकूण सात लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईत पोलीस कर्मचारी गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, वाहतूक पोलीस कर्मचारी अजय भोसले, गजानन वाघमारे आदी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. फलटण तालुक्यातील मुरुम या गावचे सुपुत्र आणि पुणे येथील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक Buwasaheb Umre, civil engineer and construction Pranali ग्रुपचे मालक यांचा इंजिनियर्स डे निमित्त भूमाता ब्रिगेड्सच्या तृप्तीताई देसाई यांच्या हस्ते उद्योगरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. साताऱ्यात होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाध्यक्ष म्हणून पानिपतकार विश्वास पाटील यांच्या निवडीचा वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याने निषेध व्यक्त केलेला आहे. मराठी आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यात वातावरण तापले असताना विश्वास पाटील यांनी जातीय भूमिका घेतल्याचा आरोप आघाडीकडून करण्यात आला. विश्वास पाटील यांनी सामाजिक एकात्मतेऐवजी जातीय तणाव वाढवणारे वक्तव्य केले असून त्यांनी बहुजन समाजाची माफी मागावी, अन्यथा साताऱ्यात त्यांना फिरकू देणार नाही, त्यांना विरोध करण्यात येईल असं वंचित बहुजन आघाडीचे महासचिव गणेश भिसे यांनी सांगितले आहे. सातारा लोणंद मार्गावरील वाडे व वडूज गावच्या हद्दीतील नदीवरील पुलाची अवस्था दयनीय झाली असून त्यामुळे वाहनधारकांसह नागरिकांमधून संतापाची लाट उसळत आहे. सतत चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे या पुलावर पाणी साचत असल्याने खड्ड्यातून व पाण्यातून प्रवास करताना वाहनधारकांना अक्षरशः कसरत करावी लागत आहे. याबाबत प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन देखील कोणतीही उपाययोजना होत नसल्याच्या संतापातून भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हा सचिव मदन साबळे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी आज रास्ता रोको आंदोलन केले. फलटण फरतरवाडी रस्त्यावर फरतरवाडी गावच्या अलीकडे असणाऱ्या ओढ्यावरील पूल अत्यंत धोकादायक परिस्थितीत असून कोणत्याही क्षणी खचण्याची शक्यता आहे. मागील पावसात पुलाचा भराव, संरक्षण भिंत वाहून गेलेली असून या ओढ्याला परत पूर आल्यास संपूर्ण पूल वाहून जाण्याची दाट शक्यता नागरिकांच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. कोणत्याही क्षणी हा पूल खचू शकतो, यामुळे वाहतुकीस अडचणी निर्माण होऊन फरतरवाडी गावचा संपर्क तुटण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत प्रशासनाने त्वरित दखल घेऊन हा खचलेला पूल तातडीने दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी फरतरवाडी आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. वर्धनगड एस टी थांब्यावर सकाळच्या सत्रातील एस टी बसेस थांबत नसल्याकारणाने शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी यांना तासनतास ताटकळत बसावे लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत किंवा महाविद्यालयात जाण्यासाठी या थांब्यावरती सकाळच्या सत्रातील सात ते बारा या वेळेतील सर्व बसेस थांबाव्यात व या विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय दूर व्हावी अशी मागणी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रशांत शिवशरण, वर्धनगडचे माजी उपसरपंच शंकर अनपट यांच्यासह विद्यार्थी व ग्रामस्थांनी केली आहे. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या कराडच्या शासकीय विश्रामगृहात जनता दरबार पार पडला. यावेळी मतदारसंघातील नागरिकांच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यात आली. जनता दरबाराला नागरिकांनी मोठी गर्दी देखील केली होती.
राम तेरी नव्हे नव्हे सातारकरांनो, आपली कृष्णा ही मैलीच. अनंत चतुर्दशीला हजारो गणेश मूर्तींचे सातारा नजीकच्या संगम माहुली येथील कृष्णा नदीत विसर्जन झाल्यानंतर या मूर्ती तरंगत होत्या. त्या काही संस्थांनी श्रमदान करून योग्यपणे विसर्जित केल्या. मात्र सध्या महालय श्राद्ध पंधरवडा असल्यामुळे या पक्ष पंधरवड्यात घरोघरी पितरांना नैवेद्य दाखवून हे नैवेद्य पाण्यात माशांना अर्पण करण्यासाठी आणून सोडले जातात. तसेच केलेले भाताचे पिंड निर्माल्य ही या ठिकाणी अर्पण होतात. मात्र त्यामुळे सध्या कृष्णा नदीचा काठ असा केविलवाणा आणि खरकाट्या अन्नाने गजबजलेला आहे. त्याची दृश्ये आपल्याला कॅमेऱ्यात टिपलेली आहेत. कराड दक्षिणचे भाजपचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या उपस्थितीत कराड चचेगावमध्ये युवा उद्योजक सचिन पवार यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थातील पदाधिकारी मोठ्या संख्येने भाजपा पक्ष प्रवेश केला. यावेळी विविध विकास कामांचा शुभारंभ देखील करण्यात आला. सातारा येथील कृष्णानगर परिसरातील कांची कामकोटीचे पीठाचे शंकराचार्य परमपूज्य श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती महास्वामी तसेच कांची कामकोटी पीठाचे शंकराचार्य परमपूज्य श्री जयेंद्र सरस्वती व सध्याचे पीठाधिपती परमपूज्य श्री शंकर विजयेंद्र सरस्वती यांच्या पूर्णाग्रह आणि शुभ आशीर्वादाने सातारा येथील श्री उत्तर चिदंबरम नटराज मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर ते गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दरम्यान शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. या विशेष नवरात्र कार्यक्रमांतर्गत दैनंदिन पूजा, धार्मिक कार्यक्रमाबरोबर चंडी होम तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती नटराज मंदिराचे व्यवस्थापकीय विश्वस्त रमेश शानबाग व विश्वस्त समितीने दिलेली आहे. जुन्या भांडणाचा राग मनात धरून सहा जणांनी एका युवकाला सेव्हन स्टारच्या पार्किंगमध्ये अडवून कोयत्याने व हाताबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना दिनांक तेरा रोजी दुपारी तीन वाजता घडली. या प्रकरणी सहा जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून शिवतर येथील स्वयं विजय साबळे हा गावी जाण्यासाठी सातारा एसटी स्टँडवर आला असताना तीन महिन्यापूर्वी झालेल्या भांडणाच्या वादातून सुमित पवार, साहिल बामणे दोघे राहणार करंजे, गौरव सावंत राहणार एकसळ, आदित्य राहणार कोरेगाव, यश मांढरे आणि प्रज्वल यांनी या सेव्हन स्टारच्या पार्किंगमध्ये ओढून नेले. या ठिकाणी त्याच्यावर कोयत्याने तसेच हाताबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. या घटनेचा तपास हवालदार मेचकर करत आहेत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने दिनांक आठ सप्टेंबरपासून गेले आठ दिवस जिल्हाधिकारी राज्यव्यापी धरणं आंदोलन सुरू केले होते. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी हुतात्मा स्मारक ते जिल्हा परिषद कार्यालय असा भव्य मोर्चा काढून आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. दरम्यान या प्रश्नी तोडगा न निघाल्यास नागपूरला मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करण्याचा एल्गार पुकारलेला आहे. दरम्यान मागण्यांबाबत ग्रामविकास मंत्र्यांबरोबर बैठक होणार असून बैठकीत तोडगा न निघाल्यास दसरा दिवाळीनंतर नागपूर येथे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या निवासस्थानासमोर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती महासंघाचे राज्य सचिव कॅप्टन शामराव चिंचणे यांनी दिली.
भोसे तालुका mhahableshwar येथील उद्योजकाच्या अपहरणाप्रकरणी पाचगणी पोलिसांनी दोघांना अटक केली असून स्वप्नील विष्णू कदम वय बत्तीस राहणार भोसे व प्रतीक आनंदराव शिंदे वय बत्तीस राहणार पसरणी तालुका वाई अशी संशयितांची नावे आहेत. भोसेगावच्या हद्दीतून उद्योजक संतोष लक्ष्मण शेंडगे वय शेहेचाळीस हे कारने घरी जात असताना संशयितांनी पोलीस असल्याचे भासवून त्यांना कारमध्ये घालून त्यांचे अपहरण केले होते. यानंतर या प्रकरणातील मुख्य सूत्रधार भरत अनंत घरत यांच्या घरी नेऊन डांबून ठेवले. तसेच शेडगे यांना मारहाण करत जबरदस्तीने तडजोडनामा करून सह्या घेतल्या होत्या. संशयितांची तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती काढल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून भरत घरत यांच्याबाबत चौकशी केली जात आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार, पोलीस उपनिरीक्षक बालाजी सोनुने, हवालदार श्रीकांत कांबळे व उमेश लोखंडे यांनी केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस ठाण्यातील मुद्देमाल विभागात एकूण पंधरा दुचाकी मोटरसायकली स्क्रॅपसाठी लिलावास काढण्यात येणार आहेत. हा लिलाव सोमवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार असून लिलावात सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांनी रविवारी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात हजर राहून आवश्यक कागदपत्रांसह अर्ज व अनामत रक्कम जमा करणे बंधनकारक आहे. त्यानंतर सादर होणारे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. दरम्यान लिलावात समाविष्ट असलेल्या वाहनांपैकी कोणतेही वाहन कोणाच्या मालकीचे असल्यास संबंधितांनी मूळ कागदपत्रांसह पोलीस ठाण्यात हजर राहून खात्री करून दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ताब्यात घेणे आवश्यक आहे. त्यानंतर मालकी हक्कासंदर्भात कोणताही दावा ग्राह्य धरला जाणार नाही. पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे की नियमाप्रमाणे या वाहनांचा कायदेशीर स्क्रॅप लिलाव पार पडला जाणार आहे. mhahableshwar शहर व परिसराला धुवाधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले असून गेल्या काही दिवस सूर्यदर्शनाने सुखावलेल्या mhahableshwar वासियांना पुन्हा एकदा पावसाळी वातावरणाची अनुभूती पाहायला मिळाली. गेले दोन ते तीन दिवसांपासून कडाक्याची थंडी, जोरदार वारे, दाट धुके व पावसाची संततधार यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सोमवारी दिवसभर पावसाची संततधार सुरू असून रविवारी सकाळी साडेआठ ते सोमवारी सकाळी साडेआठ या चोवीस तासांमध्ये त्र्याहत्तर पॉईंट पन्नास मिलीमीटर दोन पॉईंट आठशे चौऱ्याण्णव इंच पावसाची नोंद झाली. कराड नगरपालिकेच्या एकशे सत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त कराड शहरातून प्रबोधनात्मक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कराड नगरपालिकेची स्थापना पंधरा सप्टेंबर अठराशे पंचावन्न साली झाली. कराड नगर परिषद शहरांची अत्यंत जिव्हाळ्याची आपुलकीची संस्था. या संस्थेने आजपर्यंत अनेक सामाजिक व राजकीय स्थित्यंतरे बघितली. त्यामध्ये घडणाऱ्या अनेक बदलांची साक्षीदार ही संस्था आहे. कराड शहरातील व परिसरातील अनेक नवीन घटकांची सुरुवात या वास्तूमधून झाली आहे. कराड नगरपालिका स्वच्छ भारत अभियान, माझी वसुंधरा अभियान अंतर्गत कचरा व्यवस्थापन आणि नागरिकांमध्ये जनजागृतीचे काम करते. कराड नगरपालिकेने शहरातील रस्ते रुंदीकरण, भुयारी गटार योजना, जलनिसारण योजना आणि शुद्ध पाणीपुरवठा यांसारख्या पायाभूत सुविधांमध्ये महत्त्वपूर्ण काम केले आहे. कराड येथील शामराव पाटील आर्थिक संस्थेचे वार्षिक सर्वसाधारण सभा उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. युवकांना स्वयंरोजगार व उद्योगांसाठी विशेष आर्थिक सहकार्य करण्याविषयी ठराव घेण्यात आला.
सातारा जिल्ह्यातील शिरवळ येथे भरदिवसा गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. शिरवळ येथे सायंकाळी पाचच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या दोघांनी एकावर गोळ्या झाडल्याचा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला असून सुदैवाने हल्लेखोरांनी झाडलेल्या दोन्ही गोळ्या चुकल्याने कोणीही जखमी न झाल्याचे प्रथमदर्शनी सीसीटीव्हीत दिसत आहे. मात्र भरदिवसा घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली असून अद्याप पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. सध्या पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.